एकदम झणझणीत तर्रीदार रस्सा. एकदा जर तुम्ही ही रेसिपी घरी बनवली तर परत परत बनवाल. नमस्कार, मी अर्चना तुमच्या सर्वांचं स्वागत करते. आज आपण 1 किलो गावरान चिकन रस्सा बनवणार आहोत. त्या अगोदर जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडल्यास लाईक आणि शेअर करायला विसरू नका. चला तर मग रेसिपी सुरू करूया. चिकनचा रस्सा तयार करण्यासाठी मी इथे 1 किलो चिकन 2 ते 3 वेळा स्वच्छ पाण्याने धुवून घेतलंय.
हात बाजूला कर. नंतर लाव.
सगळ्यात अगोदर चिकनला हळद आणि मीठ लावून घेऊया. यामध्ये अर्धा चमचा हळद, अर्धा चमच मीठ टाकून मिक्स करून घेऊया. आता चिकन उकळण्यास टाकूया. त्यासाठी कढईमध्ये 1 चमचा तेल टाका. तेल गरम झालं की जिरे टाकू. जिरे चांगले तडतडले की आपण हळद आणि मीठ मिक्स केलेलं चिकन यामध्ये टाकून घेऊ. मिक्स करून घेऊ. यामध्ये आपल्याला लगेच पाणी टाकायचं नाही. त्यावरती ताट ठेवून त्यामध्ये 1.5 ग्लास पाणी टाकायचंय. ताटावर पाणी ठेवल्यामुळे चिकन बुडी लागणार नाही आणि चिकनला पाणी सुटेल. हे पाणी गरम झालं की चिकन मध्ये टाकायचंय. पाणी टाकल्यानंतर झाकण ठेवून 5 ते 10 मिनिटे मीडियम गॅसवर चिकन शिजवून घेऊया. फोडणीसाठी इथे आपण 1 कांदा भाजून त्याची पेस्ट केली, 10 ते 12 लसणाच्या पाकळ्याची पेस्ट, खोबरं भाजून बारीक करून घेतलंय, 2 मोठे चमचे मिरची पावडर, 1 चमचा हळद, 1 चमचा गरम मसाला, कोथिंबीरीची पेस्ट आणि चवीनुसार मीठ. चिकन उकडून झाले, त्याला एका भांड्यामध्ये काढून घेऊ. कढईमध्ये 5 चमचे तेल टाकू. तेल गरम झालं की 1 चमचा जिरे, जिरे तडतडले की लसणाची पेस्ट टाकूया. लसण परतून घेऊ. लसणाला सोनेरी रंग आला की कांद्याची पेस्ट टाकूया. याला मस्त भाजू द्यायचंय, म्हणजे कांद्याचा कच्चापणा राहणार नाही आणि कांदा खरपूस भाजला ना की भाजीला चव छान येते.
त्यात 1 चमचा हळद, 1 चमचा मसाला, 2 चमचे मिरची पावडर हे सर्व चांगलं मिक्स करून घेऊ. त्यानंतर कोथिंबीरची पेस्ट, बारीक केलेलं खोबरं टाकून मिक्स करूया. त्यामध्ये 2 ते 3 पळी चिकन सूप टाकायचे. चिकन मसाला टाकून घेऊ. थोडंसंच टाकायचं आहे तर्री येण्यासाठी. आता यामध्ये चिकन टाकून मिक्स करूया. आणि चवीनुसार मीठ टाकून घेऊ. बारीक चिरलेली कोथिंबीर आणि झाकण ठेवून मीडियम फ्लेमवर एक उकळी येऊ देऊ. किती मस्त असा झणझणीत चिकन रस्सा बनला आहे. व्हिडिओ कसा वाटला हे कमेंटमध्ये नक्की सांगा. चला तर मग भेटूया नवीन व्हिडिओमध्ये. Bye bye.